Hello everyone, welcome to Grammar Centre. Me Pragati. Article the हे आपल्याला ज्यावेळेस वाक्यात वापरायचं असतं त्यावेळेस त्याचे काही ठराविक नियम असतात. म्हणजे सगळ्या ठिकाणी आपण article the जर वापर केला तर वाक्यरचना चुकत असतात. त्यामुळे जे सगळे नियम आहेत त्यांचं आपण डिटेलमध्ये डिस्कशन करत आहोत. कालच्या पार्ट वन मध्ये आपण काही नियमांचा अभ्यास केलेला, आज देखील आपण काही नियम बघूयात. या पुस्तकात जेवढे नियम सांगितलेले आहेत तेवढे तर मी तुम्हाला सगळे एक्सप्लेन करणारच आहे, पण या व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही असे नियम आहेत जे इथे मेन्शन केलेले नसतील, त्याबद्दल सुद्धा आपण आपल्या लेक्चरमध्ये डिस्कशन करणार आहे. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरमधला आपला फर्स्ट रूल आहे ते म्हणजे जर एखाद्या कॉमन नाऊनच्या आधी आपण article the चा वापर केला तर आपल्याला ते जे कॉमन नाऊन आहे ते त्या व्यक्तीची ताकद दाखवण्यासाठी वापरलं आहे, त्याला एक आपण सुपेरियर दर्जा देण्यासाठी त्या नावाचा वापर केलेला आहे असा अर्थ निघतो. Example, Netaji was the leader, म्हणजे नेताजी एक महान नेता होते असा त्याचा अर्थ आहे. आणखीन एक एक्झाम्पल आहे, शी is the woman, म्हणजे ती एक स्त्री आहे. इथे तुम्ही ज्यावेळेस म्हणत आहात ती एक स्त्री आहे, यावेळेस त्या स्त्रीबद्दल आपण खूप जास्त रिस्पेक्टनी बोलत आहोत किंवा मग आपण तिच्याबद्दल आदराने बोलत आहोत, तिच्यात ती ताकद आहे असं आपल्याला म्हणायचं असतं. म्हणून या ठिकाणी आपण जे कॉमन नाउन्स वापरलेले असतात त्यांच्यासोबत जर article the चा वापर केला तर त्या ठिकाणी आपण त्या व्यक्तीचं महात्म्य किंवा त्याची जी महानता आहे ती दाखवण्यासाठी ती वाक्य बनवलेली आहेत असा त्याचा अर्थ असतो. नेक्स्ट रूल आहे, जर आपण कॉमन नाउन्स सोबत एखाद्या वेळेस article the चा वापर केलेला असेल तर तिथे आपण त्या कॉमन नाउनला ॲबस्ट्रॅक्ट नाउनमध्ये कन्व्हर्ट करत असतो. म्हणजेच काय, ती एक फिलिंग असू शकते, एक क्वालिटी आहे किंवा ती एक इमोशन आहे असा त्याचा अर्थ निघतो. आता आपण फॉर एक्झाम्पल पुअर हा शब्द जर घेतला तर पुअर हे एक ॲडजेक्टिव्ह आहे, पण जर आपल्याला याचं नाउन बनवायचं असेल तर ते आहे पॉवर्टी. ओके, त्यामुळे इथे तुम्ही बघितलं तर हे ॲडजेक्टिव्ह आहे आणि हे आहे नाउन, आणि हे कोणतं नाउन असणार आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाउन. नाउन्स काय असतात याबद्दल आपण नाउन सिरीजमध्ये जास्त डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. तिथे तुम्हाला ॲबस्ट्रॅक्ट नाउन्स कसे लक्षात ठेवायचे याबद्दल मी काही ट्रिक्स देखील सांगितलेले आहेत. त्या लेक्चरची लिंक मी I बटनमध्ये प्रोव्हाइड करते, ते लेक्चर्स एकदा नक्की बघा. इथे आपण थोडक्यात बघूयात की ज्या फिलिंग्ज असतात, क्वालिटीज असतात त्यांच्याबद्दल आपण बोलत असताना ॲबस्ट्रॅक्ट नाउन्सचा वापर केलेला असतो. आता एक्झाम्पल बघूयात. The जज in him made the decision असं जर आपण एखाद्या वेळेस सेंटेन्स बनवलं तर त्याचा अर्थ काय असणार आहे की त्याच्यातल्या न्यायमूर्तीला, म्हणजे त्याच्यातला जो जज होता तो बाहेर आला किंवा त्याच्यातली ती क्वालिटी बाहेर आली आणि त्याने तो डिसिजन घेतला. आणखीन एक एक्झाम्पल बघा, the mother in her could not resist.
आता हे पुढे आपण वाक्य बनवतोय, याचा अर्थ काय आहे की तिच्यातली जी आईपणाची, मातृत्वाची जी भावना होती ती तिला थांबवू शकली नाही. ओके, म्हणजे ज्या वेळेस आपण या फिलिंग्स सारखं एखाद्या इमोशन सारखं एखाद्या कॉमन नाऊनला वापरतो त्यावेळेस ते जर आपण article the सोबत वापरत असेल तर त्या वाक्यामध्ये ते हे कॉमन नाऊन न राहता ॲबस्ट्रॅक्ट नाऊन मध्ये कन्व्हर्ट होतं. त्यामुळेच आपल्याला आर्टिकलचा वापर खूप विचारपूर्वक करावा लागतो, कारण जर तुम्ही एखाद्या कॉमन नाऊन सोबत article the चा वापर केला तर त्या ठिकाणी ते एका पूर्ण कम्युनिटीबद्दल, पूर्ण क्लासबद्दल बोलत आहे, एका समूहाबद्दल बोलत आहे असा अर्थ निघतो. तसंच जर आपण article the सोबत एखादा कॉमन नाऊन वापरलं तर तिथे मात्र आपण ती ॲबस्ट्रॅक्ट नाऊन मधली एखादी वाक्यरचना केलेली आहे असं लक्षात येतं. या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला वाक्यांचे अर्थ सुद्धा काय आहेत हे व्यवस्थित समजावे लागतात. ओके, फक्त आर्टिकलसाठी अशा कुठल्याही ट्रिक बनवू नका. वाक्य वाचण्याची तुमची एक कॅपॅसिटी डेव्हलप करा, त्यांनी तुम्हाला लक्षात येईल की इथे आपल्याला नक्की काय म्हणायचं आहे. ओके, आता पुढचा पॉईंट बघा, बिफोर इन्व्हेन्शन. आता जे इन्व्हेन्शन शोध लावलेले आहेत त्या शोधाच्या नावाच्या आधी आपल्याला article the चाच वापर करायचा असतो. ओके, पण हे कधी जर आपण ते शोध लावला गेला असं सांगत असेल तर. आता for example the telephone, Alexander Graham बेलनी टेलिफोनचा शोध लावला असं म्हणतात. So he invented the telephone हे वाक्य बरोबर असणार आहे. ओके, पण जर आपण असं म्हटलं she was talking on the telephone तर ते वाक्य इनकरेक्ट होईल. आपल्याला त्या ठिकाणी ते डिव्हाइस वापरलं या अर्थाने तिथे त्या शब्दाचा वापर होत आहे, म्हणून आपण तिथे द चा वापर करायचा नाही. आणखीन एक एक्झाम्पल बघा, he was watching television. जर टेलिव्हिजन हे एक संशोधन म्हणून, तो शोध म्हणून आपण जर इथे वापरला असेल तो शब्द, तर त्या वाक्यात द चा वापर करणं योग्य आहे. पण हे जे सेंटेन्स आहे फोर्थ, यात म्हटलेलं आहे he was watching television. इथे टेलिव्हिजनच्या आधी आपल्याला article the चा वापर करायचा नाहीये, कारण हे एक यूज करण्यासारखी एक वस्तू आहे, हे एक कॉमन नाऊन आहे, ते एक डिव्हाइस आहे असं आपल्याला लक्षात येतं. ओके, त्यामुळे या ठिकाणी article the चा वापर होणार नाही. पण जर आपण म्हटलं तर टेलिव्हिजन क्रिएटेड हिस्ट्री, तर इथे मात्र आपण हे जे संशोधन आहे टीव्हीचं त्याने इतिहास घडवला असं म्हणत आहोत आणि म्हणून इथे जे the television वापरले ते योग्य असेल. आणखीन एक एक्झाम्पल आहे, he was listening to the radio. इथे आपण दोन रूल थोडक्यात बघूयात. लिसन या व्हर्ब सोबत आपल्याला टू हे प्रिपोजिशन कंपल्सरी जोडावं लागतं आणि त्याचबरोबर रेडिओ या शब्दासोबत article the चा वापर झालेला आहे. आता नेक्स्ट रूल बघूयात. जर आपण एखाद्या प्रोफेशनचं नाव सगळ्यांना एकत्रितपणे संबोधण्यासाठी वापरत असेल, म्हणजे जर त्यांचा समूह असेल तर त्या एका समूहाला रिप्रेझेंट करण्यासाठी आपण अशा पद्धतीने ते प्रोफेशनचं नाव वापरत असताना द आर्टिकलचा वापर करतो.
असंच एक आणखी नियम आहे, ते म्हणजे जर तुम्ही एखादं प्रोफेशन सांगत असाल, okay, for example I am a teacher, तर इथे तुम्हाला जे प्रोफेशन तुम्ही तुमच्याबद्दल सांगत आहात, एकट्या व्यक्तीबद्दल सांगत आहात, तिथे आपल्याला आर्टिकल ए किंवा एनचा वापर करावा लागेल, जे त्या नाऊननुसार योग्य असेल ते. पण जर आपण त्या समूहाला एकत्रितपणे संबोधत असेल, म्हणजे the press म्हणजे काय, जे काही प्रिंट मीडियामध्ये काम करणारी लोक आहेत ते सगळ्यांसाठी आपण the press असं म्हणू शकतो. किंवा मग the bench, the bench म्हणजे जजेस जे असतात, न्यायमूर्ती असतात, त्या न्यायमूर्तींच्या समूहाला, म्हणजे आता आपल्याला माहिती आहे सुप्रीम कोर्टामध्ये जजेस असतात, ते सगळ्यांनी जर एकत्रितपणे कुठला निर्णय घेतलेला असेल तर आपण त्याला the bench हे आर्टिकल वापरून ते वाक्य बनवू शकतो. ओके, कलेक्टिव्हली आपण बोलत असताना article the चा वापर करायचा आहे प्रोफेशनच्या बाबतीत, आणि जर आपण सिंग्युलर गोष्टींबद्दल सांगणार असेल तर तिथे मात्र इनडेफिनेट आर्टिकल येईल, ए किंवा एन. नेक्स्ट रूल आहे, जर एखाद्या नाऊनच्या आधी आपण ऍडजेक्टिव्ह वापरलेला असेल त्याला क्वालिफाय करत असताना, तर आपल्याला त्या ठिकाणी article the चा वापर करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर प्रेसिडेंट अब्दुल कलाम हे आपलं नाऊन आहे, पण त्याच्या आधी आपण कोणतं ऍडजेक्टिव्ह वापरलेलं आहे, फॉर्मर. फॉर्मर म्हणजे काय, पूर्वीचे, म्हणजे आधी जे होऊन गेले ते प्रेसिडेंट, असं सांगत असताना इथे आपण article the चा वापर करत आहे. इथे आपण एक एक्स्ट्रा पॉइंट बघणार आहे, इथे या पुस्तकात दिलेला नाहीये, हा पॉइंट सगळ्यांनी लिहून घ्या नोट्समध्ये. जे चीफ्स असतात, ठीक आहे, किंवा जे सुपरलेटिव्ह पद असतं त्या सर्वोच्च पदासाठी आपल्याला article the चा वापर करायचा असतो. Okay, for example Draupadi Murmu is the president of India. मग इथे तुम्ही जे प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणताय त्याच्या आधी article the चा वापर करणार आहे. असंच आणखीन एक एक्झाम्पल असू शकतं, ते म्हणजे Missus Patil is the principal of the school. आता या वाक्यामध्ये आपण इथे the principal वापरत आहोत कारण ती जे काही पद भूषवत आहे ते तिथे सर्वोच्च आहे, त्यामुळे सर्वोच्च पदासाठी सुद्धा article the चा वापर केलेला असतो. हा पॉइंट नोट्समध्ये नक्की लिहून घ्या. नेक्स्ट पॉइंट आहे, ज्यावेळेस आपण एकाच व्यक्तीबद्दल बोलत आहोत आणि त्याच्यासाठी पुढे आपण वाक्यात अपोजिशन वापरला असेल, अपोजिशन नाही अपोजिशन आहे हा शब्द, याचाच अर्थ काय तर पुढे तो विस्तार केलेला असतो. म्हणजे आपण कोणत्या कर्त्याबद्दल बोलत आहोत त्याच्याच बद्दल पुढे थोडाफार विस्तार दिलेला असेल तर त्याच्या सुरुवातीला article the वापरायचं असतं. For example, Netaji the hero of modern India ought to be remembered. इथे आपण नेताजींबद्दलच पुढे उद्गार काढलेले आहेत किंवा त्यांच्याबद्दलच पुढे विस्तार दिलेला आहे, म्हणून जे आपण सुरुवातीला अपोजिशन लिहित आहोत तिथे article the चा वापर होईल आणि हे अपोजिशन जे असतं हे दोन्ही कॉमासच्या मध्ये असतं. ठीक आहे, त्यानंतर एक्झाम्पल बघा, who can underestimate Mister Vajpayee the former prime minister. इथे सुद्धा मिस्टर वाजपेयींबद्दल आपण पुढे जे वाक्य लिहिलेलं आहे हे आपल्याला अपोजिशन सारखं म्हणजे त्यांचाच पुढे विस्तार आहे, त्यांच्याबद्दलच अधिक माहिती आहे असं सांगतं आणि त्याच्या सुरुवातीला आपण article the चा वापर केलेला आहे. नंतर ज्या काही डेट्स असतात, तारखा, तारखांच्या आधी आपल्याला article the चा वापर करायचा आहे. article दच येणार आहे हे कंपल्सरी लक्षात ठेवा. The tenth of May, the fifth of September, the tenth of December या पद्धतीने तुम्ही आर्टिकल्स वापरत असता. नेक्स्ट आहे जे ऑर्गन्स आहेत गव्हर्नमेंटचे, म्हणजे ज्युडिशियरी, लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह यांच्या आधी आपण article the चा वापर केलेला असतो. ओके, आता इथे एक्झिक्युटिव्ह आहे म्हणून अन एक्झिक्युटिव्ह म्हटलं तर त्याचा अर्थ पूर्णपणे बदलतो. जर आपण the executive म्हटलं तर ते एक गव्हर्नमेंटचं ऑर्गन आहे, म्हणजे गव्हर्नमेंट रन करणारे जे असतात ते एक्झिक्युटिव्ह असतात असं आपण म्हणतो. पण जर आपण असं म्हटलं he is an executive तर आपण फक्त त्या एका कोणत्या तरी व्यक्तीची पोस्ट काय आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे आर्टिकल्स वापरताना व्यवस्थित काळजीपूर्वक वापरायचे. ओके, त्यानंतर काही बॉडी पार्ट्स असतात, त्यांच्या नावांच्या आधी आपल्याला article the चा वापर केला तर वाक्याचा अर्थ काय असतो की तिथे आपण त्या ऑर्गनबद्दल बोलत असताना पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणून ते वापरलेलं आहे. म्हणजे आता for example, he hit me on the back. आता इथे the back म्हणजे काय, माझ्या पाठीवर त्यांनी मारलं. सो माय बॅक म्हणण्याच्या ऐवजी आपण इथे the back म्हणत आहोत. आणखीन एक example, she caught me by the arm, म्हणजे तिने मला हाताला धरून ओढलं, मग माझ्या हाताला धरून तिने मला ओढलं, हे इथे क्लिअरली कळत आहे आपण ज्यावेळेस एखाद्या ऑर्गनच्या आधी article the वापरला असेल तर. ठीक आहे. नेक्स्ट आहे पॉलिटिकल पार्टीजची जी नावं आहेत त्यांच्या आधी article the चा वापर करायचा. मग ते तुम्ही फुल फॉर्ममध्ये म्हणजे पूर्ण ते लिहिलेलं असेल नाव तरीही, किंवा त्याचं जर काही ॲब्रिव्हिएशन बनवलेलं असेल तरीही आपल्याला अशा ठिकाणी कंपल्सरी article the चा वापर करायचा असतो. नेक्स्ट आहे आर्म्ड फोर्सेस. मग army, navy, air force, the police, जे काही आपले फोर्सेस आहेत गव्हर्नमेंटचे त्यांच्या आधी article the चा वापर होत असतो. त्यानंतर ज्या हिस्टॉरिकल गोष्टी आहेत जसं की dynasties, empires, wars, revolution, centuries, त्या ऐतिहासिक घटनांबद्दल आपण ज्यावेळेस सांगत असतो, ऐतिहासिक घटना हा शब्द सुद्धा महत्त्वाचा आहे, त्या इव्हेंट्सबद्दल सांगत असताना आपल्याला तिथे article the चा वापर करायचा आहे. The British Empire, the Middle Age, the World War, ठीक आहे, the World War first, the World War second, अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी आर्टिकलचा वापर करणं गरजेचंच असतं. नेक्स्ट आहे before language to signify nationality. आता इथे आपण दोन रूल बघणार आहे. पहिलं म्हणजे जर आपण एखादी लँग्वेज जी आहे त्याच्या आधी article the चा वापर केला तर तिथे एक राष्ट्र म्हणून आपण त्या सर्व लोकांबद्दल संबोधत आहोत असं त्याचा अर्थ निघतो. The Chinese are hardworking म्हणजे काय, जे काही चायनीज आहेत त्या राष्ट्रात राहणारे जे लोक आहेत त्या लोकांबद्दल, त्या समुदायाबद्दल आपण बोलत आहोत असा या वाक्याचा अर्थ आहे. पण जर आपण असं म्हटलं Chinese language is hard to learn, तर या वाक्यात इथे आपल्याला article the चा वापर करणं गरजेचं आहे, कारण आपण स्पेशली इथे स्पेसिफाय करतोय लँग्वेजबद्दल आपण बोलतोय असं. जर आपण लँग्वेज हा शब्द नसेल वापरणार तर त्या ठिकाणी article the चा वापर नाही करायचा. ओके, एक्झाम्पल बघूयात म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मी जर म्हटलं Chinese is hard to learn, तर हे वाक्य पण बरोबर आहे. इथे आपण Chinese is hard to learn म्हटलं म्हणजे त्याचा अर्थ या भाषेबद्दल आपण बोलत आहे. ओके, हे एक झालं. पण जर आपण article the वापरणार असेल एखाद्या लँग्वेजच्या आधी तर पुढे लँग्वेज शब्द मेन्शन करणं गरजेचं आहे. म्हणजे जर्मन लँग्वेज, मराठी लँग्वेज, मग the Marathi language, the German language, the Sanskrit language, अशा पद्धतीने तुम्ही हा शब्द जर इन्क्लूड करणार असेल तर article the वापरायचं. पण जर आपण इथे फक्त त्या भाषेचं नाव सांगणार आहे, पुढे मात्र आपण त्याच्याबद्दल लँग्वेज हा शब्द पर्टिक्युलरली वापरणार नाहीये, तर तिथे कुठलंही आर्टिकल वापरायचं नाही. ओके, जे आर्टिकल्स न वापरासंबंधीचे नियम आहेत ते आपण जेव्हा डिस्कस करू तिथे परत एकदा या पॉईंटबद्दल आपण थोडक्यात बघूयात. हे दोन मी तुम्हाला एक्स्ट्रा पॉईंट सांगितले. आता आपण इथे जो पॉईंट दिलेला आहे हा परत एकदा थोडासा बघूयात. जर आपण इथे लँग्वेजच्या नावाच्या आधी article the चा वापर केला आणि त्या वाक्यात आपण लँग्वेज हा शब्द नाही लिहिला तर त्याचा अर्थ असतो की आपण त्या राष्ट्रातल्या लोकांबद्दल, समुदायाबद्दल बोलत आहोत. Okay, the Chinese are hardworking म्हणजे ते लोक, तो समुदाय, ती कम्युनिटी, ते सगळे जे काही आपण पीपल आहेत असं म्हणतोय त्यांच्याबद्दल आपण बोलत असतो. म्हणून हे दोन नियम आहेत. आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. हा रूल थोडा महत्वाचा आहे म्हणून आपण याचं जास्त रिपिटेशन करत आहे. आपण जर म्हटलं Marathi is a beautiful language, तर या वाक्यात आपल्याला the Marathi is a beautiful language असं म्हणावं लागेल. ओके, कारण आपण मराठी ही भाषा आहे असं त्याच वाक्यात स्पेसिफाय केलेलं आहे म्हणून. पण जर आपण असं म्हटलं the Marathi support each other, हे जस्ट एक एक्झाम्पल आहे, the Marathi support each other असं म्हटलं तर याचा अर्थ होणार आहे की मराठी लोक एकमेकांना मदत करतात. ओके, आणि आणखीन एक वाक्य बघूयात. आपण जर असं म्हटलं I am learning Marathi, तर या वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला इथे द मराठी म्हणायचं नाहीये. जर तुम्हाला article the वापरण्याची गरज पडली तर पुढे लँग्वेज हा शब्द सुद्धा त्या वाक्यात आलाच पाहिजे. I hope तुम्हाला या तिन्ही एक्झाम्पल्स वरून लक्षात आलं असेल की आपल्याला article the चा वापर करणं किती गरजेचं आहे आणि किती विचारपूर्वक करावं लागतं. हा पॉईंट आपण बऱ्यापैकी व्यवस्थित डिस्कस केलेला आहे. तरीही जर तुम्हाला काही समजायला अडचण आली असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तुमचे डाऊट्स विचारू शकता किंवा मग तुम्ही टेलिग्रामवरती कॉन्टॅक्ट केलं तरीही चालेल. ओके, आता पुढचा रूल आहे तो म्हणजे जर आपण राष्ट्रीयत्व काय आहे असं सांगणार असेल तर तिथे आपल्याला प्लुरल सेन्समध्ये article the चा वापर करायचा आहे. पण जर आपण सिंग्युलर बोलणार असेल, सिंग्युलर व्यक्तीबद्दल बोलणार असेल तर तिथे मात्र जे आर्टिकल्स असतील ते ए किंवा ॲन म्हणजेच इनडेफिनेट असतील. ओके, आपण जर म्हटलं the Indians R secular, तर इथे आपण इंडियन्स हे प्लुरल नाऊन वापरलेलं आहे आणि तरी देखील article the चा वापर करत आहोत, कारण आपण हे कोण सेक्युलर लोक आहेत, त्यांचं राष्ट्रीयत्व काय आहे हे सांगतोय. त्यामुळे इथे नॅशनॅलिटी सांगत असताना article the चा वापर कंपल्सरी होत असतो आणि हे प्लुरल असतात. ओके, पण जर मी म्हटलं I am an Indian, मी एक भारतीय आहे, इथे पण मी माझी नॅशनॅलिटी सांगत आहे, पण इथे मी एका व्यक्तीबद्दल बोलत आहे, सिंग्युलर आहे, म्हणून या ठिकाणी इनडेफिनेट आर्टिकल वापरलेला आहे. त्यानंतर लिटिल आणि फ्यू सोबत आर्टिकल ए वापरून किंवा मग article the वापरून कशा पद्धतीने अर्थ बदलतात हे आपण ऑलरेडी आधीच्या लेक्चरमध्ये डिस्कस केलेलं आहे. तिथे आपण हा पॉईंट डिटेलमध्ये बघितला होता, एकदा ते लेक्चर नक्की बघा. I hope आता तुम्हाला article the वापरताना नक्की कुठले रूल अप्लाय करायचे आहेत याबद्दल कन्फ्युजन राहणार नाही. आपण बऱ्याच एक्स्ट्रा पॉईंट्सचा सुद्धा अभ्यास केलेला आहे. आता आपण आर्टिकल्स कसे वापरायचे असतात हे बघितलं. पुढच्या लेक्चरमध्ये आर्टिकल कधी नाही वापरायचे ते सुद्धा बघूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.